मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरमध्ये सरकारवरती उगारला चाबूक. मित्रांनो, सरकारच्या विरोधात काढलेल्या शेतकऱ्यांच्या मोर्चाला प्रचंड विक्रमी गर्दी, पाच लाखांच्या वरती शेतकऱ्यांचा जनसमुदाय. ही गर्दी मराठवाड्याची कट्टर शिवसैनिकांची आणि ठाकरेंच्या बालेकिल्ल्याची. नेमकी मित्रांनो गर्दी किती, पत्रकारांनी काय सांगितलं होतं, अंदाजाने किती जमले लोक, बघूया नेमका व्हिडिओ. महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील प्रचंड हा गर्दीचा विक्रम बघून उद्धव ठाकरे देखील झाले अचंबित. मित्रांनो, सविस्तर बातमी आपल्या कामाची, महाराष्ट्राच्या हिताची. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये यावर्षी अतिशय मोठा पाऊस झाला आणि महापुराने मराठवाड्याचं जीवन विस्कळीत झालंय. या जनजीवन जनजीवन विस्कळीत झालेल्या या संपूर्ण दौऱ्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आता आपला दौरा केला. मात्र आता शेतकऱ्यांच्या हितासाठी, मदतीसाठी मोठा हंबरडा मोर्चा काढला. या मोर्चातून सरकारचं सालटं काढलंय. आपण बघताय की छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासामध्ये हा शेतकऱ्यांचा प्रचंड विक्रमी मोर्चा. या अगोदर भाजपला, शिंदे गटाला, काँग्रेसला कोणालाही अशा प्रकारचा एवढा मोठा भव्य दिव्य मोर्चा काढता आला नव्हता आणि अशा प्रकारचा मोर्चा सत्ता नसताना लोकांना एकत्रित करून उद्धव ठाकरेंनी या मोर्चाला जे संबोधित केले त्या मोर्चातून सरकारवरती चाबुकाचे आसूड ओढलेत आणि हा मोर्चा प्रचंड विक्रमी स्वरूपामध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळतोय. या मोर्चाने नक्की सरकारचे धाबे दणाणले असणार. आगामी होऊ घातलेल्या सगळ्याच निवडणुकांच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला, परंतु लोकांनी मात्र रस्त्यावर येऊन सरकारला जाब विचारलाय. नेमकं या मोर्चात उद्धव ठाकरेंनी लोक काय संबोधित केलं ते देखील आपण पाहणारच आहोत मित्रांनो. परंतु ही विक्रमी गर्दी आपल्याला कशी वाटते, या गर्दीच्या संदर्भामध्ये आपण आपली एक प्रतिक्रिया, आपली एक कमेंट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी, उद्धव ठाकरेंच्या गर्दीसाठी नक्कीच आपली प्रतिक्रिया द्या. बघूया नेमकं काय झालंय या संपूर्ण सभेमध्ये. मोदीजींनी दोन हजार चौदा साली घोषणा दिली, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. आता दोन हजार पंचवीस साल उजाडलं, उत्पन्न दुप्पट झालंच नाही, उलट नुकसानच झाल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. महायुतीने विम्याचे निकष असे लावलेत की शेतकरी मेला तरी त्याला विम्याचे पैसे नाही मिळणार, अशा प्रकारचा सरकारवरती थेट घणाघात आज उद्धव ठाकरे यांनी केल्यामुळे सरकारला मात्र सळो की पळो करून सोडले आणि ही गर्दी पाहता सरकार देखील संकटात सापडलंय. महाराष्ट्रावरती अस्मानी आणि सुलतानी दोन्ही संकट आलीत. अस्मानी संकट आपल्या हातात नाही, पण सुलतानी संकटाचा सामना करायला ही शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी उभी आहे, असा उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय. शिवसैनिक हा तुमच्या पाठीमागे शेवटच्या श्वासापर्यंत उभा राहील, तेव्हा शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं टोकाचं पाऊल उचलू नये, असं उद्धव ठाकरे यांनी या मोर्चामध्ये स्पष्ट केलंय.
शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेलं पॅकेज म्हणजे इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज नाही, इतिहासातील सगळ्यात मोठी थाप असल्याचं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस फक्त थापा मारण्यात पुढे पुढे असतात, मात्र कोणतीच कामं करत नाहीत, असा ठेक टीकेचा भणीमार उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावरती केला आहे. जोपर्यंत हे सरकार कर्जमुक्त करत नाही तोपर्यंत आम्ही महायुती सरकारला काही सोडत नाही, त्यांच्या पाठीमागे लागूनच राहणार, असा थेट उद्धव ठाकरेंनी यावेळी घणाघात केला आहे. गावागावात जा, सरकारी ऑफिसमध्ये जा, ठाण मांडून बसा, सर्कलमधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळतंय का नाही ते पहा आणि ते मिळवून देण्याचं काम यापुढे आता शिवसेना करेल, असं उद्धव ठाकरेंनी मोर्चाला संबोधित केले. शेतकऱ्यांच्या पाठीमागे, महाराष्ट्राच्या पाठीमागे शिवसेना खंबीरपणे उभी राहील, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणाऱ्या बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांचा मला अभिमान आहे, असंही ओम राजेंना उद्देशून त्यांनी हे वाक्य म्हटल्यामुळे ओम राजेंविषयी उद्धव ठाकरेंची अभिमान किती आहे हे आपल्याला सध्या समजेल. महायुतीला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्यांची मतं पाहिजेत आणि शेतकऱ्यांनो न्याय हक्क मागितला तर म्हणतात राजकारण नाही करायचं. अरे नेमकं चाललंय काय, सरकार का झोपेत आहे का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारलाय. हा हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून मी सरकारला इशारा देतोय, बळीराजाला कर्जमुक्त करा, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा उद्धव ठाकरेंनी घणाघात केलाय सरकार विरोधात. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या.